राजू राजू वर पाहिजे.
सावले घेऊ ना.
नाही घेतलं चालू. काही नाही, काही नाही.
जमलं. डॉक्टर साहेब.
पुन्हा अर्धे यायचे ना. हवलो आणि.
बस करून घ्या.
पंजाबराव काका एक अतिशय सद्गृहस्थ, तालुक्यातील एक सधन कास्तकार, अतिशय प्रेमळ स्वभावाचे आणि एक शुद्ध बिजापोटी फळे रसाळ गोमटी असंच आपण म्हणू की त्यांची मुलं देखील म्हणजे नामदेवरावजी हे देखील तसेच. तर आमच्या सर्वांच्या वतीने एक श्रद्धांजली. धन्यवाद.
उत्तमरावजी तनपुरे यांच्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले त्यांचे नातेवाईक तथा पंचक्रोशीतील मित्रपरिवार, आदरणीय नामदेवरावजी तनपुरे यांच्यासोबत जुळलेला या तालुक्यातील राजकीय परिवार, आदरणीय स्वर्गवासी पंजाबरावजी यांच्या दीर्घ आजाराची कल्पना सातत्याने नामदेवरावची जेव्हा जेव्हा भेट होत होती, किंबहुना आमच्या दोघांमधला संवाद हा दिवसातून तरी किमान एकदा होतो आणि नेमकी काकाजींच्या तब्येतीवरती अगदी दोन तीन मिनिटं चर्चा व्हायची. अत्यंत
दादा, समोरून थोडंसं.
सुंदर असं व्यक्तिमत्व, माझा या कुटुंबासोबत असलेला संबंध गेले पंचवीस वर्षापासून आहे.
सतरा आठ दोन हजार चोवीस आमचे <clears throat> मामाजी श्री पंजाबरावजी तनपुरे यांचं देहावसान झालेलं आहे. तर एकदम मनमिळाऊ आणि साधे व्यक्ती म्हणून त्यांचं या पूर्ण पंचक्रोशीत नाव होतं. सगळ्यांच्या बिलकुल म्हणजे ओळखीचे राजनीतिक त्यांचे मुलगा जे मूल जे आहे त्यांचे मुलगा जे आहे श्री नामदेव तन नामदेवरावजी तनपुरे आज अचलपूर तालुक्याचे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे. तर यांचं आज निधन झालेलं आहे. तरी ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो हीच आमच्या परिवारातर्फे, आमच्या पूर्ण तालुक्यातर्फे त्यांना श्रद्धांजली.
पूजनीय श्री गुरुदेव, चराचरात अदृश्य रूपाने वास करणारी चैतन्य शक्ती, आज घोडगाव कविठा येथील एक
आज या ठिकाणी स्वर्गीय काकाचं अल्प आजारानं म्हणा म्हणू आपण त्याला,
व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाने सामाजिक असो धार्मिक असो कार्यात नेहमी सत्कार्य सहभाग दिला आणि सहभाग देत असतानाही त्यांचं व्यक्तिमत्व अजातशत्रू असं व्यक्तिमत्व होतं.
मागील दोन महिन्याच्या काळामधला हा आजार एका
लहान मुलापासून असो की मोठ्या व्यक्तीपर्यंत आजपर्यंत त्यांनी कुणाला अरे म्हणून हा शब्द बोलले नाहीत.
चालत्या बोलत्या घरातून असे निघून जाईल, हसत्या खेळत्या घरा घरातून असे निघून जाईल
आणि लहान मुलांपासून रामराम करण्याची पद्धती मुलांना शिकविणे आणि त्यांना तशी पद्धती लावणे, नवे नवे प्रत्येक धार्मिक कार्यात त्यांचा सहभाग अशा प्रसंगी राहायचा.
असं कुणालाही वाटलं नव्हतं. ज्यावेळेस स्वर्गीय काकाला या आजारानं ग्रासलं
ते असं अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणतात की जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला, अशा पद्धतीने आज आमच्यामधून तनपुरे परिवारामधून भगवंतांनी सुद्धा भगवंताला त्यांचं व्यक्तिमत्व आवडलं असं म्हणायला हरकत नाही.
त्यावेळेस आमचा मित्र नामदेवराव तनपुरे आमचा परिवार यांनी या आजाराचं गांभीर्य सांगितलं आणि नागपूरला ट्रीटमेंट आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं.
ते व्यक्तिमत्व आमच्यामधून आज हिरावून गेलेलं आहे.
आम्ही नागपूरला भेटीसाठी गेलो
त्यामुळे तनपुरे परिवारामध्ये दुःखाचं सावट पसरलेलं आहे. त्या दुःखात आपण सर्व सहभागी आहात.
त्यावेळेस आजार एवढा.
माननीय स्वर्गीय पंजाबराव तनपुरे यांना ग्रामीण काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी, अचलपूर काँग्रेस कमिटीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
यानंतर कविता येथील आदरणीय श्रीमान लंगडे सर यांना विनंती करतो, पाहुणे मंडळींना कृपया श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या दृष्टीने सहकार्य म्हणून सर्वांनी शांतता राखावी.
काका पंजाबराव उत्तमराव तनपुरे वारले त्याच्याबद्दल मी पहिले श्रद्धांजली अर्पण करतो. चांगले व्यक्तिमत्व होते, पण ते कसं काय झालं आता त्याच्या आजारानं त्याले दुःख कळलं.
काही मंडळींची अजूनही श्रद्धांजलीपर भाषणे शिल्लक आहेत. यानंतर आदरणीय श्री साहेबरावजी काठोडे मामा यांना विनंती करतो की त्यांनी श्रद्धांजलीपर आपले दोन शब्द इथे व्यक्त करावे.
त्याच्या ना त्याच्या याला श्रद्धांजली भरपूर वाहतो. व्यक्तिमत्व चांगलं होते, अशीच माझी भरपूर इच्छा आहे.